जिल्ह्यातील B S N L विभागाला जाग येण्यासाठी आंदोलन करणार असल्याचा इशारा माजी आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी B S N L tower आहेत आणि आता ही सगळी दूरसंचार यंत्रणा किंवा कम्युनिकेशनची यंत्रणा फक्त बी एस एन एल टॉवरवर ऐंशी टक्के या जिल्ह्यात अवलंबून आहे. परंतु या बी एस एन एल टॉवरमधले जवळजवळ साडेतीनशे टॉवर या जिल्ह्यामध्ये बंद अवस्थेत या ठिकाणी आहेत, म्हणजे चालू होतात, बंद पडतात. आणि त्यामुळे येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये आम्ही या संदर्भात सावंतवाडी येथे आंदोलन करणार आहोत की जेणेकरून या बी एस एन एलला जाग आली पाहिजे. कारण इथले खासदार आहेत जे माजी केंद्रीय मंत्री, त्यांनी या बी एस एन एलची कधी बैठक घेतली नाही, किती टॉवर बंद आहेत, किती टॉवर सुरू आहेत. या आधीच्या खासदार विनायक राऊतांनी जे टॉवर मंजूर केले त्याचं मात्र श्रेय घेण्याचं काम त्यांनी केलं. परंतु आम्ही बघतोय की गेल्या वर्षभरामध्ये ह्यांनी टॉवर बंद आहेत आणि किती सुरू आहेत ह्याची सुद्धा कधी बैठक घेतली नाही. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी B S N L tower आहेत आणि आता ही सगळी दूरसंचार यंत्रणा किंवा कम्युनिकेशनची यंत्रणा फक्त बी एस एन एल टॉवरवर ऐंशी टक्के या जिल्ह्यात अवलंबून आहे. परंतु या बी एस एन एल टॉवरमधले जवळजवळ साडेतीनशे टॉवर या जिल्ह्यामध्ये बंद अवस्थेत या ठिकाणी आहेत, म्हणजे चालू होतात, बंद पडतात. आणि त्यामुळे येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये आम्ही या संदर्भात सावंतवाडी येथे आंदोलन करणार आहोत की जेणेकरून या बी एस एन एलला जाग आली पाहिजे. कारण इथले खासदार आहेत जे माजी केंद्रीय मंत्री, त्यांनी या बी एस एन एलची कधी बैठक घेतली नाही, किती टॉवर बंद आहेत, किती टॉवर सुरू आहेत. या आधीच्या खासदार विनायक राऊतांनी जे टॉवर मंजूर केले त्याचं मात्र श्रेय घेण्याचं काम त्यांनी केलं. परंतु आम्ही बघतोय की गेल्या वर्षभरामध्ये ह्यांनी टॉवर बंद आहेत आणि किती सुरू आहेत ह्याची सुद्धा कधी बैठक घेतली नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.